हे बघ पुजारी कुण मोर्थ काढून आलो तू उधारी गोळा करायचा म्हणून एकाला बी आज भी सुट्टी द्यायची नाही मग काय तरी उधारीच्या नादात आपल्याला अक्षरशः गालायला कपडे सुद्धा नाही राहिले आज ना गावात <laughs> कर्फ्यू जरी लागली ना तरी बी एकाला सुट्टी नाही द्यायची आख्या कुण ट्रॅक्टरची उधारी गोळा करायची चल चल माऊली तुझ्या राणा दोन शेणखताच्या टायले टाकले होते त्याचे सहाशे रुपये भाडं कधी देणार आहे तू थे थे तुला पैसे आमचे अरे मी आंड्रँ हफ्त्या घेतले त्याचे पैसे बरे तुझ्या कुठून देऊ शिवडे हो याचे शर्ट सहज पाचशे सहाशे रुपये असेल काढून ढकलून शिवडे लवकर अजून पुढची उदारी गोळा करायची किस की हो कीच घरी त्याच चल <laughs> बर अरे अकरा महिने झाले तुझ्या इथे ट्रॅक्टर हा केला तू पैसे काय मी मेले आणून देणार आहे वै नाही मी तुमचे पैसे दोन चार दिवसात देऊन टाकतो दोन चार दिवस काही पाहिजे तुला अरे भाई उचल ती मोटर चल घेऊन हे प्रभू हे हरी राम कृष्ण जगन्नाथ क्या न्या बरं झालं तुम्ही आलात तुमच्याकडे येणार तुम्ही ट्रॅक्टरचे कामाचे पैसे मंगल भावाना मंगल जर तुझ्यासारखे गिर्या कामात ना तर का, आम्ही उदारी गोळा करून दाखव बरं किती पैसे आल्यात ही बघी दोन लाख रुपये आले तर आणि अजून दोन मोटर येतात ज्याच्याकडे जास्त पैसे होते ना त्यांच्या तीन गाड्या आपण तशी उद्या दिवाळी आपण काहीतरी नवीन वस्तू घेऊ मला पण तीच म्हणायचं होतं दिवाळीच्या मोठा आपण शोरूम मधून नवी काटा थार काढू अरे ट्रॅक्टरच्या हप्ते भरता भरता नाका जीव आला आणि तू थार घ्यायची का आता हॅलो अहो ते आमच्या रानात काकऱ्या हाकायच्या होते ट्रॅक्टर आणता येईन का नाही आणता येणार आम्ही ट्रॅक्टर काय फक्त पुजायलाच घेतली तो हा पण आमचं राहण इकडे गावात आहे बर काय अहो मिरजगाव इथून वीस किलोमीटर तिकडे ट्रॅक्टर आणायला तरी पडून का, का आम्हाला तुम्ही करून घ्या अहो पेरणीमुळे ट्रॅक्टर बेटाना तुम्ही ज्या की अहो ट्रॅक्टर भेटणार मग इतक्या लांब येऊन आमचा तोटा करून घेऊ तोय आम्ही तुम्हाला एक दोन एकरासाठी नाही बोलत पूर्ण पंचवीस एकरात काकरे हकायच्या आता काय अहो लगेच चावी फिरून ट्रॅक्टर तुमच्या घेऊन आलो होतो तुम्ही लाईव्ह लोकेशन पाठवा चालतंय पाठवतो हो पण तुम्ही लवकर या होय काय झालं मिखील अरे आपल्याला पंचवीस एकरात काकरे घालायचं काम भेटलंय चल काखरे जोडायला लवकर आई हे भगवान तरी लीला अपरंपार है काय बाबा तास खराब रोड आता नको नको झालं या रोडनी मग काय तर सर आंग खेळकड झालंय डोके मालक वाटत चल बर त्याच्याकडे ओ मालक आणलाय ट्रॅक्टर कुठं हाकायची सांगा बर अहो तुम्हाला काय म्हणलं होतं लवकर या आता दुसरा ट्रॅक्टर कटलाय लावला हो तेव्हा आता अहो वीस किलोमीटर लावून ठेवा का त्याला काय आम्ही एड बिडेट काय ती काही सांगू ना काही इथून आलेले आम्हाला डिझेलचे पाच हजार रुपये द्या अहो एक रुपया नाही देणार तुम्हाला तुमचा ट्रॅक्टर लावला होता वा लेकिन एक सेकंड नाही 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 हे प्रभू हे प्रभू हे हरी जगन्नाथ आपल्याला फसायला निघलं होतं मग काय ते आता खड्डा खाडून भुजून टाकेव